बांगड्या दुसरी खरेदीच नाही. आणि फुटाने आपला प्रसाद दही काल्याचा. मी का सांगतोय ते पंढरपूर तुम्ही आजही जा आणि त्या पंढरपूरची प्रदक्षिणा जर या शरीरानं केली ना, मोक्ष सुखाची प्राप्ती होती. एवढी ताकद पंढरपूरच्या प्रदक्षिणेत मिराशी बाबा. आपण त्या चंद्रभागेचं तीर्थ घ्या, इकडे लक्ष द्या, बोलू नका. त्या चंद्रभागेचं तीर्थ घ्यायचं आणि भक्तराज पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं. पुंडलिकाचं दर्शन घेतलं की बाहेर यायचं. कृष्णामाई देगलूरकर आणि गुरुनाम गुरु धुंडा महाराज देगलूरकर दर्शन घेतलं, थोडं समोर यायचं, वैराग्यश्च परममूर्ती विठ्ठल बाबा घुले बाबांचं दर्शन घ्यायचं, थोडं समोर यायचं. वरी आल्यानंतर नंदी आहे, त्या दर्शन बारीच्या खाली नीट आठवा, महादेवाचा नंदी आहे, शिवपिंड आहे, समोर भगवंताची लिंग आहे. थोडं समोर गेलं की भजन भीष्म गंगू काका शिरोळकरांचा मठ आहे. थोडं समोर गेलं काळ्या पाषाणात कुठे बाबा विप्रदत्ताची मूर्ती आहे, त्या विप्रदत्ताचं दर्शन घ्यायचं. थोडं समोर गेलं नागपूरकर मठ आहे, कालिंका मातेचं मंदिर आहे, चौकामध्ये दर्शन घ्यायचं. नामदेवरायाचा मठ आहे, दर्शन घ्यायचं. थोडं समोर यायचं, भजन भीष्म मृदंग आणि चाली काय असतात ज्यांनी वारकरी संप्रदायाला दिल्या, गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं. उजव्या बाजूला जगद्गुरु तुकोबारायचं दर्शन घ्यायचं. थोडं समोर जायचं, स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराजांचं दर्शन घ्यायचं. थोडं समोर जायचं, ज्यांनी वेदांत संबंध भारताला शिकवला ते वेदांत केशरी परभणी जिल्ह्याचं वैभव गुरुनाम गुरु रंगनाथ गुरुजी परभणीकरांचं दर्शन घ्यायचं. थोडं समोर जायचं, समोर गेल्यानंतर अमृतेश्वर महादेव आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं. चौकात गेलं, काळा मारुती आहे, दोन मारुती आहेत पंढरपुरात, एक काळा मारुती आणि एक तांबडा मारुती. पंढरपूर माहित पाहिजे ना, नुसतं जाणं येणं फायदाच आहे का, असं माहित पाहिजे ना, कीर्तनात फायदा होते सांगायला. आणि मग काळ्या मारुतीचं दर्शन घ्यायचं, चौफाळ्यावर यायचं, गजानन बाबाच्या मठाच्या कळसाचं दर्शन घ्यायचं. तुका म्हणे मोक्ष देखील या कळस तात्काळ नाश अहंकाराचा. आणि चौफाळ्यावर कृष्णाचा आणि गणपतीचं दर्शन घ्यायचं गुरुजी. थोडं समोर जायचं, संत निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घ्यायचं, सेना महाराजांचं दर्शन घ्यायचं. चौकात जायचं, विश्वमाऊली ज्ञानोबारायचं दर्शन घ्यायचं, संत भगवान बाबांचं घ्यायचं, बाहेर यायचं, शांती ब्रह्मनाथ महाराजांचं घ्यायचं, पैठण क्षेत्र निवासी. थोडं समोर गेलं चौकात की तांबड्या मारुतीचं घ्यायचं, मुक्ताबाई मठाचं घ्यायचं, कबीर मठाचं घ्यायचं, उद्धव घाटाचं घ्यायचं. आणि खाली उतरल्यानंतर गुरुनाम गुरु ज्यांनी परभणी जिल्ह्यात परमार्थाची गंगा वाहिली ते मारोतराव महाराज दस्तापूरकर बाबांचं दर्शन घ्यायचं, चंद्रभागेचं तीर्थ घ्यायचं, पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं. याला म्हणतात पंढरपूरची प्रदक्षिणा. एवढे मठ आहेत का पंढरपूर? काही सुटला असेल तर बुद्धीचा दोष समजा, पण एवढे मठ बरोबर जिथं सांगितले इकडे इकडे स्क्वेअर फूट पण नाही सरकलं बाबा. बरोबर आहे. मी का सांगितलं तुम्हाला सुद्धा इथल्या बसल्या बसल्या धनेश्वरी मातेच्या दरबारात पंढरपूरची प्रदक्षिणा घडली पाहिजे. या क्षेत्रामुळं या सलोख्यामुळं, त्या पंढरपूर त्या क्षेत्राच्या महिम्यामुळं तुकोबाराय म्हणतात, आवडे पंढरी भीमा पांडुरंग चंद्रभागा लिंग पुंडलिक. ही झाली तुकोबारायची आवड. ज्ञानोबारायची आवड पाहिली, तुकोबारायची आवड पाहिली. नामदेवराय म्हणतात, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, चरण सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथ. तेव्हा मी सोडणार नाही. एवढं सोपं आहे काय? सोपं अजिबात वाटू देऊ नको. मेलो तरी बेहतर, रक्ताचा सडा होईल, पण नैवेद्य तुलाच खाऊ घाली. त्याला म्हणतात निष्ठा. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. आणि मग नामदेवरायाची आवड, ज्ञानोबारायाची आवड, तुकोबारायाची आवड, आपण देवाची आवड पाहिली, आपण संतांची आवड पाहिली, आता तुमची माझी आवड, महाराजाची, सामान्य माणसाची. मी पण सामान्य माणूसच आहे. फेटान पांढरे कपडे घातले की महाराज, सामान्य वारकरी आहेत ना आपण. ऐका. आणि मग आपल्याला विचारलं, ज्ञानोबारायांनी एका वाक्यात सांगितलं, अवाटली असता बुद्धी विषय सुखची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका. माणसाला उपाधी म्हणजे उपलक्षणा केली शास्त्राने तर संसार होतो. बरोबर आहे. माणसाला संसार जास्त आवडतो. माझी पत्नी, माझा मुलगा, माझा परिवार, माझी गावकी, माझी गावकी, माझे सोयरे धायरे, अमुक तमुक, सगळं माझं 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 माझं, सगळं स्वतःच वाटतं. पण ऐका, जीवनामध्ये जिथं माझं आलं, मम मम म्हणलं की माझं आलं आणि माझं जिथं येतं तिथं माणसाचा संकोच जागा होतो. पण महाभारत सांगतं, अयम निजहा परोवेत्ती गणना लघुचेतसाम उदार चरिता नांतु वसुधैव कुटुंबकम. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. पार्था जयाच्या ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपू मित्रा पाहे दोघा सरिसा पाडोका. लावणी जयाने केली जो खांडावया घाव घाली, दोघा एकची सावली जाते ते जाते, त्याला काहीच करायचं नाही. दोघा एकची सावली वृक्ष दे जायसा. झाड म्हणतं का हो, कारभाऱ्यानं लावलं म्हणून मी लहान्याला हवा काय सावली देणार नाही म्हणतं का? नाही. कोणत्या धुऱ्यावर असलं तरी झाड पिणाऱ्याला सावलीत देतं, खाणाऱ्याला सावलीत देतं, कापणाऱ्याला सावलीत देतं, जाळणाऱ्याला सावलीत देतं. झाडाचा तो स्वभाव आहे. तसा साधू संतांचा स्वभाव आहे. आपलं परक करणारी संत मांदियाळी नसते. आणि मग ही व्यापक संकल्पना, आपल्याला आवडतो संसार. माझा एक मित्र होता, तो म्हणला माझी पत्नी माझ्यावर फार प्रेम करते. त्यावेळेस माझं झालं नव्हतं. परवा मी कर्नाटकला कीर्तनाला गेलो, त्या बिदरच्या जवळ मिराशे बाबा, त्या माणसानं सांगितलं, बाबा माझी एक इच्छा आहे. म्हणलं आता प्रत्येकाची इच्छा वेगळी असते, काय इच्छा आहे? माळ वगैरे घालायची का, वारकरी व्हायचं का? नाही म्हणले, मी साडेतीन लाखाला घोडा आणला. किती लाखाला? साडेतीन लाखाला. आणि माझी इच्छा आहे तुम्ही तिचं पूजन करावं त्या घोड्याचं, आणि कीर्तनाला मंडपापर्यंत तुम्ही त्या घोड्यावर बसून जावं. म्हणलं बाबा आठ वर्षापूर्वी एकदा घोड्यावर बसलो तो रोज रडतो, आता इथून पुढे बसण्याची इच्छा राहिली.
हा संसार आहे. आप- नासत जाय क्षणाप्रती, दुजे जव जव घडे तव तव संसार बळी जोडे. संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. संसारात आव लक्ष्मीला आणलेला किराणा दिवाळीला राहतो का? परत नवी लिस्ट येते, परत नवीन परत नवीन किराणा येतो. म्हणजे जसं करिता बरोबरी तसं संसारात तुम्ही किती गोळा करत बसले तरी कमी पडतं, त्याचं नाव संसार आहे. पण एक लक्षात ठेवा माथेकर, या धनेश्वरी मातेची तुमच्यावर नितांत कृपा आहे आणि तुमची नितांत श्रद्धा या धनेश्वरी माता मातेवर आहे. या दरबारात आल्यानंतर तुम्ही जर पायलीभर धान्य दिलं तर आपल्याला खंडीभर होतं की नाही? बोला बोला, मोकळं बोला. धनेश्वरी मात्याच्या भंडारात पायलीभर दिलं की खंडीभर होतं की नाही? हा इतिहास आहे माय बापू हो. जिथं दिल्यानंतर वाढत जातं त्याला देवाचा, भक्ताचा, संतांचा दरबार म्हणा आणि जिथं देऊन काहीच उपयोग नाही त्याला आपला संसार म्हणा. सोपं आहे ना, जास्त अवघड कीर्तन करायची गरज नाहीये. आणि मग असा असणारा संसार आपल्याला जास्त आवडतो, तो आपल्याला गलित गात्र करतो. पहागड्या, पैसा माणसाच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. चांगली गाडी पैशानं मिळते, चांगली तब्येत पैशाने मिळत नाही, बरोबर आहे. चांगलं एखादा लेआउट असेल पैशानं मिळतो, पण पैशानं तुम्ही काय काय विकत घेणार? सगळं पैशानं मिळतं, पण क्षणाचं आयुष्य पैशानं विकत मिळतं का? बोला. क्षणाचा श्वास पैशानं विकत मिळतो का? जीवनातला आनंद हा पै अहो खूप पैशावले लोक येतो, आपण कोणच नाही. हिंगोली, परभणी व मराठवाडा आपण.